भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या मनातलं नेतृत्व आदरणीय स्वर्गीय भारत नाना भालकेंना देखील आदरांजली अर्पण करते आजावरून का त्यांच्या नावाची सुरुवात करते हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येणारच आहे आणि त्याचबरोबर माझे आराध्य प्राध्यापक लक्ष्मीरावजी ढोबळे साहेब त्याचबरोबर सन्मानिय व्यासपीठावर उपस्थित भगीरथदा भालके साहेब सुरेखान मामा ठेंगील साहेब त्याचबरोबर खरा साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी आमचे सन्मान्य बेंद्रे साहेब भरत पाटील साहेब सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि समोर मंगळवेळीकरांना माझा मानासन्मानाचा नमस्कार आज खर तर प्रचाराच्या निमित्तानं मी तुमच्या समोर उभी आहे खरी पण मन मात्र खूप जड झाले खर तर या निवडणुकीच्या रणधुमाळीत आज विजयाचा निर्धार करून उतरलो होतो पण काहीतरी वेगळंच मान्य होत आपल्या राज्याच आपल्या तालुक्याच आणि आम्हा कार्यकर्त्यांचं सगळ्यात मोठं छत्र हरपलंय आदरणीय अजितदादांच्या आकस्मिक जाण्यानं झालेलं नुकसान कधी भरून येणार नाही कामाचा प्रचंड झपाटा प्रशासनावरची जरब आणि तळागाळातली सामान्य माणसाच्या प्रश्नाची नाडी ओळखणारा हा आपला कामाचा माणूस आज आपल्यात नाही नाही हे अजून पण वाटत दादा आहेत आपल्या आजूबाजूला आपलं काम बघत असतील ती कधी पण येतील आणि असंच भासवत ज्या माणसानं उभं आयुष्य केवळ जनतेला वेळ दिला त्या आपल्या दादांसाठी त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांसाठी पक्षाच्या बळकटीसाठी आता आपल्याला एकत्र यावं लागणार आहे प्रचारात जो उत्साह होता तो एका क्षणात ओसरलाय कारण ज्यांच्या शब्दावर निवडणुका लढल्या जायच्या ज्यांच्या एका आदेशावरती कार्यकर्ते जीवाचं जाण करायचे ते दादा आता मार्ग दाखवायला नाहीये पण अशा दुःखाच्या प्रसंगी आपल्याला डगमगून चालणार नाही दादांनी पाहिलेलं स्वप्न आणि त्यांची अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आता आपल्या सर्वांच्या खांद्यावर आहे आज आपण शोकाकुल आहोत पण या आपली लागेल आपापसातील हे सगळे भेदभाव मानपान बाजूला सारून पक्षाला एकजुटीनं उभारावं लागेल तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय भारत नाना भालके आणि आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब त्याचबरोबर या सगळ्यांचाच विचार आणि जनसेवेचा वारसा घेऊन आपल्याला एकत्र राहून काम करायचंय आज आपल्या लक्ष्मी दैवडी गटात प्रश्नांचा डोंगर उभा आहे आरोग्य केंद्रात डॉक्टर नाही आहेत आंधळगाव पाणी योजनेला कोरड पडली लेंडवे चिंचायचं काम भजत पडलेलं आहे रस्ते खराब आहेत शेतकऱ्यांना दिवसावीज मिळत नाही पण ह्या प्रश्नांवर कुणी बोलायला तयार नाही नुसत्याच घोषणा केल्या जात आहेत पण तो निधी जो आणलेला आहे हे कुणीच पडताळून पाहत नाहीये मतदारांना ही वस्तुस्थिती माहिती असायला हवी जेणेकरून मतदान करताना मनात संभ्रम राहणार नाही उजनी उजवा कालवा आदरणीय ढुबळे साहेबांच्या कारकिर्दीत एकशे बारा किलोमीटरच्या पुढे मंजुरी घेऊन मरवडे कर्जा कात्रा कागष्ट बोराळ ह्या दुष्काळी पट्ट्यात गावाला पाणी देऊन जनतेची आणि शेतकऱ्यांची सगळ्यांची तहान भागवली पण गेल्या वर्षी उजनीत इतका पाणी साठा असताना आज पाणी सोडलं नाही त्याचबरोबर भोसे प्रादेशिक तिथं सुद्धा हीच त्याचबरोबर दक्षिण भागातल्या जनतेच्या आणि मुख्या जनावरांची सुद्धा आज अडचण झाली जनतेला आणि जनावराला पाणी जर मिळू शकत नसेल मंगळवेड औत्सा योजना स्वर्गीय भारत नानांच्या काळात आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या कारकिर्दीतली शेवटची कॅबिनेट निवड एका विषयासाठी मंजुरी घेऊन त्यानंतर त्यामध्ये अनेक बदल करून चालू विधानसभेच्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला पण नंतर वर्षभर काम बंद ठेवलं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता काम चालू केलंय हे सगळं का सांगितलं तर जिल्हा परिषद निवडणूक असताना आमदार लेवलला काय काम झालं हे सांगून वारंवार मतं मागितली जाते मला मतदारसंघात प्रचारादरम्यान प्रश्न विचारले जात आहेत तुमच्या वडिलाने काय केलं पोपट पंचे आणि भंड लावण्याचा आरोप केला जातोय पण सांगायचं तात्पर्य एवढंच की आम्ही आमच्या बापाच नाव सांगून मत मागायला लागलो तर तुम्ही आता काय करताय म्हणून जनता तुम्हाला प्रश्न विचारायला लागत गेली नऊ वर्ष निवडणुका नव्हत्या तर कुठला निधी कसा आला विकास काम कसं झालं हे काढायला नका नाहीतर क्रिकेटच्या ग्राउंड वरती फुटबॉल खेळल्यासारखं होईल बिनबुडाचे आरोप करून चर्चेत राहण्यापेक्षा काम करून जनतेच्या मनात राहूया एवढंच मला सांगायचंय जिल्हा परिषद हा ग्रामीण विकासाचा पाय आहे हा जर पोकळ राहिला तर प्रगती कशी होणार म्हणूनच आपल्या गटातील शेतकरी शाळा आणि आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला ही लढाई जिंकावी लागणार आहे मी आज स्वतःसाठी मत मागणार नाही तर जिथं तिथं घड्याळ असेल किंवा पूर्ण तीर्थक्षेत्र आघाडीचे उमेदवार रिक्षा या चिन्हावरती असतील त्या सर्वांसाठीच मतदान करून पक्षाच्या मागे आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या मागे खंबीरपणे उभे राहा या निवडणुकीत माझ्यासोबत अनेक उमेदवार आज इथं उपस्थित आहेत त्या सर्वांनाच मी शुभेच्छा देते माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे येत्या सात तारखेला तीर्थ